मुलं पण शूटिंगला गेला साडेआठ वाजता आणि आठ वाजता ह्यांनीच घर सोडले, त्यांच्या कामासाठी बाहेर गेला. त्यांचं महत्त्वाचं काम आहे, त्यांना पण यायला संध्याकाळ होईल. आता संध्याकाळच्या सात वाजल्यात. आत्ता एवढंच सगळं मसाल्याचं सामान आहे भाजून झालंय आणि लय वेळ गेला बघा सगळं नीटनाटकं करायला, भाजायला हे करायला. आज मसाला भरपूर होता, बारा किलोचं होतं बघा मिरच्या. बघा सामान किती लागलं असं. आणि मुलं आल्यापासून अभ्यास करतात. राधू तर माझी सकाळपासून अभ्यास करते. ह्यांना भुका लागल्या होत्या, म्हणलं थांबा चहा करते, चहा बटर खायला दिल्यात. भाकरी आहेत खायना, चपात्या कर म्हणतात. तर सगळ्या घरादाराला येडा आलाय, सगळा राडा पसारा सगळा कचरा झाला. पूजा झाडते बाहेरचं, पहिल्यांदा चहा केला. आता इथं भांडे आहेत, अजून बाहेर भांडे मसाल्याची. तर म्हणलं दोघे दोघे आवरून घ्यावा. ह्यांनी आता मागणं कांदा द्यायला गेलात, मग ह्यांना माघारून एडिटिंग करायचं बघा. तर असं तर मी आता कणिक मळून घेते. पहिला आधी हातपाय धुते साबणाने.
कणिक पण मळून घेतली मी आता एवढ्यात भांडे घासून झाल्यानंतर.
आता इथं ह्या दोघांना बसवलंय अभ्यासाला. आल्यापासून खेळतात, कारण काकी मम्मी सगळी काका कामात होती. ह्यांचा लाड आती लाड चालला होता. होय कृष्णा, बळाचा अभ्यासाला बसवल्यात. हा आता सात काढायचा, सात म्हणायचं.
काकी
ले कृष्णा बघू.
मम्मी घरी आहे ना कंपोस्ट ठेव.
आताच मम्मीने दप्तर आवरलंय, आता उद्या दुसरं फालतूक न्यायचं नाही काय डबल काय.
सर म्हणले होते मला काय म्हणायचं?
हा सर रोज सांगतात.
सर म्हणले होते घरी लांब ठेवून दे पिऊपासून, दिसलं नाही पाहिजे अजिबात.
सात सात नीट काढ, मोठा काढ कृष्णा. झालं का? हम्म आता कानाचे शब्द लिहा. आता लिहा. ह्यांच्यात अर्धा तास गेला, आता स्वयंपाक करायचाय. बया काय केलंय? मगाशी स्वयंपाक केला, जेवण हे झाले आणि ह्यांनी पण मसाला कुटून घेऊन आले होते. ते पण जेवण झाल्यानंतर पॅकिंग केला आणि आत्ता एवढ्यात आम्ही घरी आलो. आणि रातू तर तिकडंच झोपल्यात, कारण निम्मी रात्र झाली, उशीर झालाय. झोपेतनं नको उठवाय म्हणलं, म्हणून तिथंच ठेवलं त्यांना. दुर्गाला घेऊन आले. दुर्गा पण झोपलीच होती, तिला आणलं आपलं हातात धरून. तर असं त्या आल्यानंतर कपडे चेंज केले. यायच्या टायमाला मुलांचे तिघाचे पण कपडे धुतले. जे आज शाळेत जाताना त्यांनी कपडे घातले होते आणि तेच भाऊजींनी उद्या शूटिंगच्या गाण्याला घालायला लावल्यात. मग ते धुतली आणि आले इकडं. पूजाला म्हणलं राहिलेलं दोन चार पुढं कर म्हणलं, आता तेवढं पॅकिंग शंभू करून देत होतं आणि ठेवू म्हणलं भरून. बाकीचं तर सगळं करू लागितलं. आणि तो दूध तापाय ठेवलं, सकाळचं दूध तसंच आहे. आज दिवसभर तिकडंच होतो आणि सकाळी काय चहा तर गेला होता नुसता. आणि मुलं होते शाळेत, शाळेत ना आली तशी तिकडंच होते मुलं. दूध आलं होतं.
चला आता दूध ठेवते झाकून आणि झोपते आता. तोंडाची आग होती तरी हातपाय धुतलं, कपडे धुतले, तरी पण आग आग थांबा नाही हाताची. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघा सकाळ सकाळ आम्ही दोघीच घरात आहे, साडे दहा वाजल्या. तर दुर्गा आणि मीच आहे. दुर्गा तर माझ्या पारुशी असल्याने दिसते आंघोळ केली तरी, कारण तिला गन पावडर मी करा हाताला काजळ पण घेतलं होतं टिकला लावा आणि पावडर पण घेतली होती, पण ती करूनच देत नाही. उशी घेतली आणि बसली तिथं लपून. उशी घेते अशी तोंडात, कशी घेते कशी हसते, कसं पडतंय स्वतःच सांगितलं. गन पावडर करून दिलं असतं तर मी दिली पावडर टाकून, थोडी घेतलेली काजळ पुसलं केसाला, मग काय करू आता. आणि लिप बाम घेतली आणि बसली खेळत, त्याला मोडून टाकली आहे का नाही. तर आता दिवसभर दुर्गा मीच घरी या आणि काम पण झालंय सगळं. स्वयंपाक काय केला नाही, ह्यांनी बाहेर गेलात आणि मुलं पण शूटिंगला गेलात. भाऊजी पूजा सगळे शूटिंगला गेलात साडेआठ वाजता आणि आठ वाजता ह्यांनीच घर सोडले, त्यांच्या कामासाठी बाहेर गेलात. त्यांचं महत्त्वाचं काम आहे, त्यांना पण यायला संध्याकाळ होईल. आता आम्ही दोघेच घरी, काय काम पण नाही आणि मी तर स्वयंपाक पण नाही केला. सकाळी ह्यांना नाश्त्यासाठी पोहे केले होते, ते पण तसंच ह्यांनी काय पोहे खाल्लं नाही, त्यांना उशीर झाला होता जायला, म्हणजे पुढं कोणतरी थांबलं होतं, मग नुसतं चहाच पिऊन गेलात. मग परत राधू ओमने तिथंच आंघोळ्या केल्या तिकडल्या घरी आणि इकडं आले परत कपडे न्यायला. डबल ड्रेस न्यायचा होता दोघा तिघाचा पण. मग राधूला मेकअपचं सामान दिलं, तिला दोन ड्रेस दिलं, ओमला दोन दिलं आणि मग पाठवले. त्यांना म्हणलं होतं पोहे खावा मिठाचं, तर नाही खाल्लं, तशीच गेलं. अयो दुर्गा नको ना तसं करू, म्हणून मी देत नाही, नाही दिलं की रडते. हे लाव, मी हानी ना दुर्गा, हे लाव लाव, ती खाली घे, घे खाली घे, टकल्या आगाव झाली नुसती. लाव टोपण इकडं वर बघ, अवघडच आहे ह्याचं एक. तर आता काय करावं ते कळा नाही बघा. आणि टाइमपास रील्स हे बनवा तर कटाळा पण आलाय. आज काय काम नाही तर असं वाटतं कुठं साडी घालायची, परत ते आवरायचं, कुठं एवढंशे दोन सेकंदाची एका सेकंदाची रील्स असते, त्याला एवढा मोठा कुटाणा करत बसायचा नको पण वाटतं. आणि भरपूर दिवस झाला रील्स पण असं बनवलं पण नाही तर मी तर. हाय दुर्गा मग आपण रील्सच बनवलं नाही तर टाकल्या. गन पावडर करून देत नाही इडे, गन पावडर कराय घेतलेलं सगळं टाकून द्यावं लागलं पावडर. बस तशीच घाणेरडाने बस, इडीच आहे निवड इडी दुर्गा हाय का नाही. तर कपडे थोडीशी होती, कपडे धुतली आणि आत्या आहेत तिकडल्या घरी, बाकीचे तर अरे देवा, हे दार एकलंच विचित्र दार या. बघा सकाळच्या पाऱ्या आभाळ तर कसलं आलंय, भरून आलंय सारा आभाळ. कपडे टाकला तिकडं धुवायला, मसाल्याचं हे सांडलेलं कपड्यावर बारके बारके टाकलं तिकडं. कुणी नाही घरी, दिवसभर एकटंच बघा आता. पोहे केलेलं पण इथं तसंच आहे, फक्त दुर्गाला दिलं थोडंसं आणि आपांनी खाल्लं थोडं. दूध इथं आपांनी घेतलं होतं खायला, पण तिकडं मुलांना घेऊन जायचं होतं, उशीर झाला, परत ठेवलं तसंच. लय अवघड आहे. भांडे हे घासून झालं, थोडीच होती चहा केलेली. छगलीच्या आम्हाला सोडून गेली होय, आम्हाला छगली सोडून गेली, मलाच हानती बुचकर घेती, मला सारखी खोड्या करते, तिला खेळायचं कोण नाही. हाय दुर्गा, माझी मलाच खोड्या करते तिची तीच, आणि हसते दात काढून, हे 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 टे टे टे. कसं कशी हसते टकलं बा माझा, कसं बघतोय, बोल की जरा, बोल की काहीतरी. बोलत नाही कॅमेरा समोर, माग कशी बोलते हाय ग. तुला म्हणतात दुर्गा बोलत नाही, दुर्गाला बोलायलाच येत नाही. कुठं जायचं आपण दोघींच आता? आपल्याला कोणीच नेलं नाही हाय का नाही, घरी ठेवून गेले आपापले जिकडं तिकडं आपापल्या मार्गाने, हाय ना दुर्गा? कोणीच नेलं नाही या पोरीला. कशी करते तिच्या संग खेळायलाच कोणी नाही. आज महिना अखेर एकतीस तारीख आणि राधूची शाळा सुटायची होती अकरा वाजता, ओमची कृष्णाची एक वाजता सुटायची होती. शाळा भरल्यापासून मुलांची शाळा आजच बुडवली. ते पण आता मॅडमला सांगावं लागन, कृष्ण ओमच्या शाळेत पण सांगावं लागन. त्या दोघांनी आजच शाळा बुडवली बघा. ते पण शूटसाठी गाण्याचं शूटिंग करायचं आहे. आणि रात्री मुलांची थोडी प्रॅक्टिस पण घेतली त्या गाण्यावरती. आणि राधू ओम कृष्णा डान्स करत होते त्या टायमाला ह्यांनी बाहेर आलतं, म्हणजे ती डाय करायला गेले होते केसाची, मग ते करून आलं, मग आम्ही मसालाही भरला, मग झालं सगळं बघा. थोडंसं दोन चार पुढं राहिलं होतं, ह्यांनी म्हणलं चल उशीर झाले पूजा ठेवीन म्हणलं, नुसतं ठेवायचंच होतं, मग बाकीचं तर झालं होतं, झाडून काढायचं होतं नुसतं. काय करावं बरं दुर्गा, कुठं जायचं दुर्गाला घेऊन? कुठं इथलं इथं फिरायला जावं तर सोबत पण कोण नाही, दुर्गाला घेऊन जावं तर कोणीच नाही. तुला झोप होते आता घरात, हा तुला झोप होते घरात मी आता. गप. गप.